सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे अठ्ठ्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज कोर्टामध्ये रुद्रच्या केसची सुनावणी होती. रुद्र आणि दामिनी आईबाबांचा निरोप घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन कोर्टासाठी रवाना झाले. बाबांनी रुद्रला दिलासा दिला आणि इकडे विशालसुद्धा सकाळी सकाळी पद्मिनीला म्हणाला, मी निघालो. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब अहो नाश्ता तरी करून जा. आणि तो तिला म्हणाला, आता तुझ्या हातूनच नाश्ता आणि जेवण दोन्ही खाणार, पण रुद्राला सही सलामत परत आणल्यावरच. पद्मिनीनं सुद्धा सगळं व्यवस्थित होऊ दे आणि रुद्र या कोर्टाच्या कचाट्यातून एकदाच सुटू दे अशी देवाकडे प्रार्थना केली. आणि इतक्यात तिला मळमळ व्हायला लागली. तिचा जीव घाबरायला लागला. पोटामध्ये ढवळल्यासारखं झालं आणि ती पळतच बेसिनकडे गेली आणि तिच्या खूप उलट्या झाल्या. ती पुन्हा थकून बेडवर येऊन बसली. आणि आता इकडे कोर्टामध्ये सगळेजण न्यायाधीशांची वाट बघत होते. रुद्रचे वकीलसुद्धा आले होते आणि दामिनी रुद्रच्या वकिलांना रुद्रची सगळी बाजू समजावून सांगत होती. विशाल मात्र काहीच बोलत नव्हता, कारण तो आता ड्युटीवर होता. त्याला कोणाचीच बाजू घेऊन चालणार नव्हती. रुद्र गुन्हेगार होता आणि गुन्हेगाराला पकडण्याचं काम विशालनं केलेलं होतं. शेठसुद्धा गुन्हेगारच होते आणि त्यांनासुद्धा पकडण्याचं काम विशालनं केलं होतं. आणि आता शिक्षा सुनावण्याचं काम न्यायालय करणार होतं. पण शेठला पकडण्यासाठी रुद्रनं केलेली मदत किती महत्त्वाची होती. रुद्र फक्त या केसमध्ये एक मोहरा आहे आणि त्याचा खरा सूत्रधार तो शेठ होता हे सांगण्यासाठी विशालची साक्ष द्यावीच लागणार होती. विशालनं आता शेठला सुद्धा कोर्टात हजर केलं होतं. रुद्र थोडा टेन्शनमध्येच होता. तो आरोपीच्या पिंजऱ्यात आणि साक्षीदाराच्या पिंजऱ्यात एकाच वेळी उभा राहणार होता. दामिनीने त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याला दिलासा दिला. दामिनी अजून पूर्ण वकील झाली नव्हती, नाहीतर रुद्रची केस ती स्वतःच लढली असती. ती रुद्रला म्हणाली, रुद्र तुला टेन्शन आलंय का? हे बघ, तू काहीच काळजी करू नकोस, तुला काहीच होणार नाही. आणि रुद्र म्हणाला, दामिनी खरंच मला खूप टेन्शन आलंय गं. दामिनी म्हणाली, रुद्र आता कशाला टेन्शन घेतोस, सगळं काही नीट होईल. आणि जरी तुला झालीच ना शिक्षा तर ती थोडी फार होईल, जास्त नाही होणार. किंवा शिक्षेऐवजी दंड होईल पैशांचा, तो आपण भरूया. आणि रुद्र तिला म्हणाला, दामिनी मला टेन्शन याचं आलंय की तू माझी केस लढायला नाहीस. जेव्हापासून तू मला भेटलीस तेव्हापासून आणि लहानपणापासूनच तू माझी ढाल बनून मला प्रोटेक्ट करत आली आहेस आणि माझी ॲडव्होकेट असल्यासारखी तू अख्ख्या जगाशी भांडतेस.
अगदी तुझ्या घरच्यांशी सुद्धा भांडलीस माझ्यासाठी, माझी वकिली करत. आणि आता जर माझी केस तुझ्या हातात असती ना तर मी बिनधास्त राहिलो असतो बघ. मला तू सोडून जगातल्या कुठल्याच वकिलावर विश्वास नाही. आता विशाल त्या दोघांचं बोलणं लांबूनच ऐकत होता, पण बोलत मात्र काही नव्हता. आणि रुद्र म्हणाला, ते बघ कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर अग्निहोत्री कसे मागे हात टांगून उभा राहिले आहेत. इथे मला उभा करून त्यांना खूप मजा येते. दामिनी म्हणाली, रुद्र असं काही नाही. शिक्षा ही एकदाच होते आणि शिक्षा हा पश्चातापाचा भाग असतो. आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत, चुकीची कामं झालेली आहेत, त्याचा पश्चाताप केला, शिक्षा भोगली की पुन्हा आपण उजळ माथ्याने फिरायला रिकामे असतो. आणि तू वाईट वाटून घेऊ नकोस की तुला शिक्षा होईल. हे वाईट काम सोडून पुन्हा चांगल्या मार्गाला लागलास एवढंच दादाला वाटतं. रुद्र म्हणाला, मला समजतंय गं सगळं, म्हणून तर मी माफीचा साक्षीदार व्हायला तयार झालो ना साहेबांचं ऐकून. आता इतक्यात जज साहेब आले, सगळे उठून उभा राहिले. दामिनीसुद्धा तिच्या जागेवर जाऊन बसली. समोरच्या पिंजऱ्यामध्ये शेठ येऊन उभा राहिले. त्यांनी रुद्रकडे खूप रागात पाहिलं. इतक्या रागात की आता जर त्यांच्या हातात असतं तर त्यांनी रुद्रला इथल्या इथे संपवला असता. आता शेठची काही माणसं आणि त्यांची बायकोसुद्धा कोर्टात हजर होती आणि ती माणसंसुद्धा रुद्रकडे खूप चिडून पाहत होती, कारण रुद्र पिंजऱ्यामध्ये माफीचा साक्षीदार म्हणून उभा होता आणि शेठच्या विरोधात साक्ष देणार होता. शेठची बायको मात्र गोंधळली होती. आणि जज साहेब म्हणाले, कोर्टाची कार्यवाही सुरू करा. मग रुद्रचे वकील बोलायला उभे राहिले आणि त्यांनी रुद्रची सगळी बाजू व्यवस्थित समजावून सांगितली. जज साहेब खूप लक्ष देऊन ऐकत होते. मग रुद्रला सुद्धा काही प्रश्न विचारण्यात आले. रुद्रनं सुद्धा सगळं सांगितलं. मुद्देमालासहित शेठ पकडले गेले होते. सगळे पुरावे त्यांच्या विरोधात होते. त्यामुळे त्यांनी बचावासाठी वकील देण्याची तसदीसुद्धा घेतली नाही किंवा एक शब्दही स्वतःच्या बचावाखातर बोलले नाहीत, कारण आता त्यांना शिक्षा ही होणारच होती. मग वकील तरी कोणत्या बेसवर देणार ना? जी काही शिक्षा होणार ती त्यांना भोगावी भोगायचीच होती. मग अशा प्रकारे विशालला सुद्धा साक्षीदाराच्या पिंजऱ्यात बोलवलं आणि विशालने सुद्धा रुद्रच्या बाजूनेच सगळी साक्ष दिली. कशा प्रकारे रुद्रनं पोलिसांची मदत केली म्हणून हे हत्यारांचं रॅकेट उघडकीस आलं हे विशालनं सांगितलं. मग शेवटी पुन्हा रुद्रचा वकील उभा राहिले आणि त्यांनी कोर्टाकडे विनंती केली की.
त्यांचे अशील रुद्र शंकरराव देशमुख यांनी कायद्याचा मान राखून आणि कायद्यावर विश्वास ठेवून पोलिसांची मदत केली आहे आणि माफीचा साक्षीदार होण्यासाठी तयार झाले आहेत, म्हणून त्यांना सन्मानाने या केसमधून मुक्त करावं. आणि ते तरुण आहेत, प्रामाणिक आहेत. त्यांना शिक्षा झाली तर त्यांच्या करिअरवर आयुष्यभर परिणाम होत राहील. त्याचाही कोर्टाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा. त्यांनी पोलिसांची मदत करून कायद्याची सुद्धा मदत केली आहे, म्हणून या केसमध्ये त्यांना दिलासा द्यावा. जे खरे आरोपी आहेत त्या शेटना शिक्षा सुनवावी. आणि मग जज साहेब काही वेळ त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते आणि ते म्हणाले की या केसचा निकाल अर्ध्या तासानंतर देण्यात येईल. आणि ते जागेवरून उठले. कोर्ट सुटलं आणि आता विशालने शेटला पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्याच्या हातात बेड्या ठोकल्या. आता इकडे रुद्रच्या आईबाबांचा, पद्मिनीच्या, विशालच्या आईबाबांचा सुद्धा जीव कासावीस होत होता की कोर्टात नक्की काय झालं असेल याचा ते सगळे विचार करत होते. सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. पद्मिनीनं दामिनीला फोन केला आणि विचारलं की काय झालं तिकडे. दामिनी म्हणाली, ताई कार्यवाही सुरू आहे आणि अर्ध्या तासानंतर निकाल कळेल आणि घाबरू नका, रुद्रला काहीच होणार नाही, आम्ही आहोत ना. आणि आता फोन ठेवला. मग आई पद्मिनीच्या रूममध्ये आल्या आणि म्हणाल्या, पद्मिनी तू सकाळपासून खाली का नाहीस आली? नाश्ता करायला सुद्धा आली नाहीस, तुला काही होतंय का बाळा? पद्मिनी म्हणाली, हो ना आई, खूप मळमळतंय हो, उलट्यासुद्धा झाल्या सकाळपासून. आणि आई म्हणाली, अगं बाई खरंच की काय, अगं तुला ॲसिडिटी तर नाही ना झाली? चल थोडं खाऊन घे म्हणजे बरं वाटेल. पद्मिनी म्हणाली, नाही आई, मला काहीच नको खायला, मी पडून राहते म्हणजे मला बरं वाटेल. असं म्हणून पद्मिनीने डोळे झाकून घेतले. मग आई खाली गेल्या. त्यांनी थोडंसं लिंबाचं लोणचं वाटीमध्ये आणलं आणि पद्मिनीला दिलं. पद्मिनीनं ते लोणचं पाहिलं तसं तिच्या तोंडाला पाणी सुटलं आणि तिने ते लोणचं चाखलं आणि खाल्लं आणि तिला बरं वाटायला लागलं. आता तिने ते सगळं लोणचं संपवलं आणि हळूच आईंना म्हणाली, आई आणखीन थोडं लोणचं मिळेल का हो? आणि आता आई थोड्याशा मनातच हसल्या आणि त्यांनी देवाला हातच जोडले आणि तिला म्हणाल्या, मिळेल, आता तुला हवं ते आणि तू मागशील ते सगळं मिळेल. पण त्यांनी तिला मग आणखीन थोडं लोणचं आणून दिलं आणि म्हणाल्या, पद्मिनी तुझी पाळी चुकली का गं? आणि आता पद्मिनीच्याही लक्षात आलं की खरंच तिच्या पाळीची तारीख होऊन आठ दिवस उलटून गेले आहेत.
आता ती सुद्धा थोडी लाजली आणि म्हणाली, हो आई, आठ दिवस होऊन गेले. आणि आई म्हणाल्या, म्हणजे खरंच गुड न्यूज आहे की काय? सगळी लक्षणं तर तशीच दिसतात. असं जर झालं तर देव पावला बाई म्हणायचं. न मागताच त्यानं भरभरून दिलं सुख माझ्या ओटीत. पण तरीही विशाल आला की तुम्ही अगोदर दवाखान्यात जाऊन या, तोपर्यंत आराम कर, अजिबात खाली येऊ नकोस असं म्हणून त्या खाली गेल्या. आणि आता पद्मिनी खूप लाजत होती. तिने फोन हातात घेतला विशालला हे सांगायला, पण नंतर ती गप्प बसली आणि म्हणाली, इतकी छान बातमी आहे, रुद्रची सुद्धा छानच बातमी कानावर आली पाहिजे, नाहीतर माझ्याकडून मिळणाऱ्या बातमीचा कोणालाच आनंद मिळणार नाही फारसा. माझ्या बाळाची या जगात येण्याची चाहूल लागणार आणि त्याचा मामा शिक्षा होऊन तुरुंगात जाणार. असं जर झालं तर बाळाचा पायगुण वाईट आहे असंच म्हणावं लागेल आणि दामिनीला, आईला, बाबांना खूप दुःख होईल. आणि असं होऊ नये म्हणून तिने देवाकडे प्रार्थना केली आणि विशालचा फोटो हातात घेऊन लाजत बसली. आणि एका वर्षाच्या आत तुझ्या मांडीवर एक गोंडस बाळ देईन हे विशालचे शब्द तिला आठवले आणि ती खूप लाजायला लागली. तिला तिच्या लग्नाची तारीख आठवली. अजून अडीच महिनेसुद्धा झाले नव्हते लग्नाला आणि लगेच तिची पाळी चुकली. म्हणजे वर्षाच्या हात आत बाळ मांडीवर येणार म्हणजे येणार. आणि ती मनातच म्हणाली, विशाल साहेब तर शब्दाचे खूपच पक्के आहेत, जे बोलतात तेच करून दाखवतात. म्हणजे ते रुद्रला काहीच नाही होऊ देणार, कारण त्यांनी मला तसं वचन दिलं आहे आणि मला माझ्या साहेबांवर पूर्ण विश्वास आहे. आणि आता इकडे कोर्टामध्ये रुद्र, दामिनी आणि विशाल एकत्र बोलत बसले होते. विशाल रुद्रला दिलासा देत होता आणि म्हणत होता, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, सगळं आपल्या मनासारखं होईल. मी तुला काहीच होऊ देणार नाही, समजलं? आपली बाजू क्लिअर आहे आणि स्ट्रॉंग आहे. रुद्र म्हणाला, आता तुम्ही दोघे अग्निहोत्री वंशज जर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्यावर मला कशाला घाबरायला पाहिजे? अग्निहोत्री साहेब, तुमचे खूप खूप आभार. आत्ताच म्हणतोय, शिक्षा होऊ द्या अगर नाही होऊ द्या, पण तुम्ही माझ्यासाठी इतकं करता हे माझ्यासाठी खूप आहे. आणि तुम्हाला सांगू, कोर्टात उभा राहिल्यावर जेव्हा तुम्ही माझ्या बाजूने बोलत होतात तेव्हा मला तुमची आणि माझी पहिली भेट आठवली. जेव्हा तुम्ही माझ्यासमोर बेड्या नाचवत होतात आणि याच बेड्या तुझ्या हातात ठोकून तुला जेलमध्ये टाकीन असं तुम्ही मला आश्वासन दिलं होतं. आणि तेच इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेब आज मला सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते. खरंच वक्त वक्त की बात है, हो ना साहेब? आता विशालला सुद्धा ते सगळं आठवलं. रुद्रचं आणि त्यांचं बराच वेळचं भांडण झालं होतं. प्रत्येक वेळी दोघांच्याही डोक्यात आणि डोळ्यात एकमेकांविषयी प्रचंड प्रचंड राग असायचा. दोघांच्याही आठवणीनं.
दोघांचीही झोप उडायची. पण कधी आणि कसं ते दोघे विरुद्ध दिशेने वाहणारे दोन प्रवाह एकाच दिशेला वाहायला लागले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. एक चंद्र आणि एक सूर्य असला तरी एक मावळतो तस तेव्हाच दुसरा उगवतो. दोघेही एकाच वेळी एकाच पंक्तीला थांबत नाहीत. असं असलं तरी दोघेही एकाच आकाशात राहतात हे त्यांना समजलं आणि ते एक झाले होते. आणि आता तिथून शेठ निघाले. त्यांनी रुद्रला बघितलं आणि खूप रागात म्हणाले, रुद्र, हे तू अजिबात चांगलं नाही केलं. याची शिक्षा तुला भोगावी लागेल म्हणजे लागेल. या कोर्टातून तू सुटशील माझ्या विरोधात साक्ष देऊन, पण माझ्याशी बेमानी करणाऱ्या माणसाला मी अजिबात सोडत नाही. मी मात्र तुला शिक्षा देणार. आणि आता रुद्र काही बोलणार इतक्यात विशालनं रुद्रला थांबवलं आणि तो शेठच्या समोर आला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून एक डॅशिंग लुक देऊन म्हणाला, आवाज खाली आणि नजरसुद्धा खाली करायची. जर एखादा माणूस सुधारण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सुधारू द्यावं. आधीच तुझ्यामुळं खूप लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. आणि तरुण पिढीसुद्धा बरबाद झाली आहे. पण यापुढे आता नाही. बिघडलेल्या भरकटलेल्या लोकांना सुधारण्यासाठीच पोलीस आणि न्यायालय निर्माण झालं आहे. आणि रुद्र आता सुधारत आहे. आशा आहे की तुरुंगातल्या एकांतात राहून तुम्ही सुद्धा सुधाराल. आणि जर नाही सुधारलात, तुम्ही तुमच्या शिक्षा भोगून बाहेर आलात तरी इन्स्पेक्टर अग्निहोत्री आहेच तुमचं स्वागत करायला. घेऊन जा रे याला, असं विशाल कॉन्स्टेबलला म्हणाला. तसा रुद्र पुढे आला आणि म्हणाला, शेठ, मी तुमचं मीठ खाल्लं आहे म्हणून मी इतके दिवस तुमचीच साथ दिली. मला अग्निहोत्री साहेबांनी खूप वेळा समजावून सांगितलं. मला घरच्यांनी सुद्धा समजावून सांगितलं की माफीचा साक्षीदार हो, तुमच्या अड्ड्याचा पत्ता सांग. पण मला या सगळ्या झंझटमध्ये पडायचं नव्हतं, कारण मी माझ्या धंद्याशी प्रामाणिक होतो, तुमच्याशी प्रामाणिक होतो. पण तुम्ही तर माझ्या बहिणीच्या सौभाग्यावरच उठलात आणि साहेबांना मारायला माणसं पाठवायला लागलात. आणि तरीही तुमची अशी इच्छा होती की मी हातावर हात धरून बसावं. एक वेळ तुम्ही माझा जीव घेतला असता तरी चाललं असतं, पण माझ्या बहिणीच्या कुंकवाकडे वाईट नजर देऊन बघणाऱ्याला मी सोडणार नाही. आणि आता तुम्ही काय करताय तेही बघतोच मी. मी सुद्धा रुद्र आहे. आतापर्यंत तुम्ही माझी फक्त शिष्टाई पाहिली आहे, पण पुन्हा माझ्या फॅमिलीकडे नजर उचलून पाहिलं तर माझं तांडव बघचाल.
आणि शेठ, एक गोष्ट तुम्हीही विसरू नका की तुमचीसुद्धा फॅमिली आहे. तुमची बायको कोर्टात बसली आहे, तिच्या चेहऱ्याकडे बघा जरा. तुमचीही एक तरुण मुलगी आहे, ती कॉलेजला जाते, मुलगा आहे तोही कॉलेजला जातो. आणि जर तुम्ही माझ्या फॅमिलीला संपवण्याची भाषा करताय, तसंच तुमच्या फॅमिलीला संपवण्याची भाषा मी केली तर तुम्ही काय कराल? तसा शेठ थोडा हादरला आणि घाबरला आणि स्वतःच तिथून निघून गेला. आता रुद्र हसला आणि म्हणाला, बघितलंच साहेब, फॅमिलीचं नाव काढलं की कसे निघून गेले. शेवटी प्रत्येकाची फॅमिली ही प्रत्येकाचा वीक पॉईंट असते, हेच खरं. मग पुन्हा अर्ध्या तासानंतर कोर्ट भरलं, कार्यवाही सुरू झाली आणि जज साहेबांनी त्यांचा निकाल द्यायला सुरुवात केली. आणि ते म्हणाले, आजच्या या केसमध्ये दोन्ही बाजूचे साक्षी पुरावे तपासून हे कोर्ट असा निकाल देतं की या हत्यारांच्या रॅकेटमध्ये गुन्हेगार असलेले जगन्नाथ शेठ आणि रुद्र देशमुख हे दोन मुख्य आरोपी आहेत. या गुन्ह्यातला मुख्य सूत्रधार असलेले जगन्नाथ शेठ यांना कोर्ट सात वर्षाची शिक्षा सुनावत आहे आणि या खटल्यातला दुसरा आरोपी रुद्र देशमुख हत्यारांची डील करायचा. आणि हे सगळं तो शेठच्या सांगण्यावरून करायचा हे त्यानं स्वतः कबूल केलं असून त्यानं माफीचा साक्षीदार होत या सगळ्या रॅकेटमागचा खरा सूत्रधार पकडू पकडून देण्यात मदत केली आहे पोलिसांना. आणि म्हणून हे कोर्ट रुद्र देशमुखची शिक्षा कमी करत आहे आणि त्याला तीन महिन्यांची शिक्षा किंवा तीस हजार रुपयांचा रोख रकमेचा दंड अशी शिक्षा सुनावत आहे. आणि आजच्या कोर्टाचं कामकाज इथेच संपलं. आणि अशा प्रकारे जज साहेबांनी निकाल दिला आणि ते उठून गेले. पोलिसांनी पुन्हा शेठला ताब्यात घेतला आणि तुरुंगात नेला. आणि आता दामिनी रुद्रकडे आली आणि त्यातल्या त्यात ती खुश होती. तीन महिन्यांची शिक्षा म्हणजे काही जास्त नव्हती, पण विशालही तिथे आला आणि म्हणाला, आपण दंड भरायचा तीस हजार रुपये आणि मोकळं व्हायचं. आणि आता रुद्रचे वकीलसुद्धा हेच म्हणाले. मग सगळे खुश होऊन घरी निघाले. रुद्र दामिनी त्यांच्या घरी गेले आणि विशालनेही गुड न्यूज फोन करून पद्मिनीला सांगितली. तिला तर खूप आनंद झाला हे ऐकून, म्हणून तिने देवाचे आभार मानले. आणि आता तिला तिच्याकडेही गुड न्यूज आहे असं विशालला सांगायचं होतं, पण तिनं तो घरी येईपर्यंत वाट पाहायचं ठरवलं. आणि ती म्हणाली, साहेब तुम्ही घरी केव्हा येणार? विशाल म्हणाला, नेहमीप्रमाणेच, पण बाराच्या आत. आणि ती आता गप्प बसली. मग विशाल म्हणाला, पद्मिनी, मला माहीत आहे तुला खूप आनंद झाला आहे रुद्रला शिक्षा झाली नाही म्हणून, आणि तुला तो आनंद माझ्यासोबत शेअर करायचा आहे, हो ना?
आणि आता ती गप्प बसली. फक्त इतकंच म्हणाली, साहेब लवकर या आणि तुम्ही काही खाल्लं की नाही? आणि विशाल म्हणाला, हे बघ अगं खरंच विसरूनच गेलो, या सकाळपासून केसच्या टेन्शनमध्ये होतो. आणि इतक्यात आई तिथे आली. तिने पद्मिनीकडून फोन घेतला आणि म्हणाली, विशाल तू घरी ये बरं, पद्मिनीला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. विशाल म्हणाला, का, काय झालं? आई म्हणाली, अरे तिच्या खूप उलट्या होत आहेत. विशाल म्हणाला, मला तर आता ती काहीच नाही बोलली. आई त्याला ओरडत म्हणाली, ती काही नाही बोलली कारण तुला तुझी ड्युटी प्रिय आहे ना, आणि तुला तुझ्या ड्युटीवर असल्यावर कोणाचं भानच राहत नाही. ती तुला म्हणते ना लवकर ये, तर ये ना लवकर आज घरी. रात्रीच्या बारा वाजता घरी येशील तर कुठला दवाखाना सापडणार आहे रे तुला? आणि पुन्हा उठून सकाळी लवकर निघून जाशील. त्या पोरीकडे जरा लक्ष दे, ती तुझी बायको आहे आणि तुझी जबाबदारी आहे, समजलं? विशाल म्हणाला, आई तिच्याकडे फोन दे. मग पद्मिनी म्हणाली, बोला ना साहेब. आणि विशाल म्हणाला, तू मला का नाही सांगितलं की तुझी तब्येत ठीक नाही आणि म्हणून तू मला लवकर घरी बोलवत आहेस? मी रुद्रला सांगू का तुला हॉस्पिटलमध्ये न्यायला? आणि पद्मिनी म्हणाली, नाही नको साहेब, मला तुमच्यासोबतच यायचं आहे. आणि मनात म्हणाली, कारण डॉक्टर जी गुड न्यूज सांगतील ती तुम्ही तुमच्या कानानं ऐकवावी अशी माझी इच्छा आहे साहेब. मग विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, चल मी प्रयत्न करतो लवकर घरी येण्याचा, नाहीतर एक कामच करतो पद्मिनी, आज लवकर यायचं राहू दे, उद्याची रजाच टाकतो, चालेल? आणि आता ती लगेच हसली आणि हसून म्हणाली, चालेल साहेब, आज तुम्ही तुमच्या मनाने यायचं तेव्हा या, पण उद्याची रजा टाका. आणि आईनं डोक्यावर हातच मारला आणि म्हणाली, उंदराला मांजर साक्ष आणि कसाबाला गाय धार्जिन म्हणतात ना, ते बरोबरच आहे. आणि तुम्ही दोघेसुद्धा तसेच आहात. तुम्ही नवरा बायको म्हणजे ना अगदी हद्द आहे. पद्मिनी, अगं जरा तरी त्याच्याकडे हट्ट कर, त्याच्यावर चीड, रूस, त्याच्यावर रागाव. लवकर घरी येत नाही म्हणून बेडरूमचा दरवाजा कधीतरी बंद करून बस. पण तू ना विशालपेक्षा एक काकणभर जास्तच आहेस. पद्मिनी म्हणाली, ते उद्या रजा टाकतो म्हणालेत. आई म्हणाली, अगं तो उद्या रजा घेणार आहे तरीसुद्धा त्याला म्हणायचं की आजही लवकर या, तर आजची तू सूट दिलीस का त्याला? म्हणजे तो पहाटेच घरी येऊ दे. ती म्हणाली, आई त्यांची ड्युटी त्यांचा जीव की प्राण आहे आणि त्यांना खूप मनापासून त्यांची ड्युटी आवडते, तर करू द्या ना, माझी काही हरकत नाही. ते जितका पण वेळ मला देतील ना त्यातच मी खुश आहे. मग आता विशाल जरा लवकरच घरी आला आणि तो पद्मिनीला म्हणाला, आज लवकर आलोय कारण मला तुझ्या हातून जेवण करायचं आहे. दिवसभर काहीच खाल्लं नाही मी, खूप भूक लागली आहे मला. तुझ्या भावाला सोडवलं आहे मी, चल आता मला जेवण बर भरव बरं पोटभर.
आणि पद्मिनीनं सुद्धा त्याच्या डोळ्यात डोळे घालूनच खूप प्रेमानं त्याला जेवण भरवण्यासाठी पहिला घास हातात घेतला आणि विशालने त्याच्या ओठांनी तिची बोटं चोखली तशी तिच्या अंगात वीज चमकून गेली आणि ती लाजून खाली बघू लागली. आणि विशालनं सुद्धा तिच्यासमोर एक घास पकडला आणि तिने तो घास खाताना हळूच त्याचं बोट चावलं. आणि विशाल म्हणाला, बस इतकंच, माझ्या वाघिणीच्या तोंडात दात नाहीत की काय? आणि आता पद्मिनीनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, असं का, मग हे घ्या. असं म्हणून ती जोरात चावली त्याच्या बोटाला आणि विशाल ओरडला आणि म्हणाला, पद्मिनी अगं खरंच चावलीस की. आणि आता पद्मिनी म्हणाली, अरे बापरे, माझ्या वाघाला खरंच दुखलं की काय? आणि आता विशाल खूप हसला. मग दुसऱ्या दिवशी पद्मिनी आणि विशाल हॉस्पिटलमध्ये गेले. रुद्र दामिनी केसचा निकाल व्यवस्थित लागला म्हणून आईबाबांना भेटायला आले. रुद्र म्हणाला, ताई कुठे गेली? आई म्हणाली, विशालही आज घरीच आहे आणि ते दोघे हॉस्पिटलमध्ये गेले आहेत. काल पद्मिनीला उलट्या झाल्या होत्या. आणि हे ऐकून दामिनी रुद्र खूप खुश झाले आणि रुद्र म्हणाला, म्हणजे मला मामा बनवले की काय साहेबांनी? दामिनी म्हणाली, रुद्र अजून कन्फर्मेशन नाही मिळालं. आई म्हणाली, अगं पाळी चुकली आहे ना तिची, आणि लोणचं ती खूप आवडीने खात होती आणि माझी जाणकार नजर सांगते की नक्कीच गुड न्यूज असणार. मग रुद्र म्हणाला, आता ते दोघे गुड न्यूज घेऊन येतीलच आणि आपण त्या दोघांचीही स्वागताची तयारी जरा हटके पद्धतीने करूया. मग विशाल आणि पद्मिनी हॉस्पिटलमध्ये गेले. तिचं चेकअप झालं. ते दोघेही एकमेकांचा हात हातात घेऊन घरी आले. आता डोर बेल वाजली आणि दरवाजा उघडला. विशाल आणि पद्मिनी आत आले तसे रुद्र आणि दामिनीनं त्या दोघांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या उधळल्या आणि म्हणाले, अभिनंदन आई बाबा. विशाल आणि पद्मिनी खूप शॉक झाले हे सगळं पाहून. विशालला आता काहीच नाही समजलं. तो म्हणाला, हे काय आहे सगळं, काय फालतूगिरी आहे? दामिनी म्हणाली, दादा गुड न्यूज आहे ना, मी आत्या होणार आहे ना? आणि विशाल शांत झाला. आणि आता पद्मिनीसुद्धा खूप निराश होऊन सोफ्यावर बसली आणि त्या दोघांच्याही नर्वस चेहऱ्याकडे पाहून सगळ्यांचाच मूड ऑफ झाला आणि सगळेच काळजीत पडले. आई म्हणाली, विशाल अरे काय म्हणाले डॉक्टर, काहीतरी बोल, तुम्ही दोघे इतके नाराज का आहात? आणि आता पद्मिनीनं तिच्या तोंडाला साडीचा पदर लावला. तिचा हुंदका आवरत नव्हता तिला. आणि विशाल म्हणाला की आई, डॉक्टर म्हणाले की, आणि तो काही बोलण्या अगोदरच पद्मिनी खूप निराश होऊन वरच्या रूममध्ये गेली.